जव्हार तालुक्यातील भुरीटेक ते जव्हारपासून बत्तीस किलोमीटर असलेला व शेवट ग्रामपंचायत भुरीटेक म्हणून ओळखीचे आहे. सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी ग्रामसभेमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला असून या ग्रामपंचायतमध्ये दारूबंदी करण्याचा महत्त्वाचा निर्णय या ग्रामसभेत सर्वानुमते मंजूर करण्यात आला आहे. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की दारूमुळे मुलांचे लग्न जमत नाही. जास्त तरुण मंडळी जास्त प्रमाणात दारूच्या आहारी गेले आहेत. येणाऱ्या पिढीचे नुकसान टाळले जाईल. येणाऱ्या पिढीत चांगल्या प्रकारे शिकतील व प्रगती होईल. त्यामुळे ग्रामपंचायतींनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. दारूला घालण्यासाठी ग्रामपंचायतींनी दहा हजार रुपये दंड आकारला आहे व दारू पाडणाऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल आणि दारू पकडून देणाऱ्यास पाच हजार रुपये बक्षीस देण्यात येईल. त्यामुळे दारू पाडणाऱ्याला चाप बसणार आहे व कोणी गावामध्ये दारू पाडणार नाही असा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला आहे. यावर एक समिती गठीत करण्यात आली असून त्यावर सर्व नियंत्रण समिती ठेवणार आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भास्कर शेवाळेसह कॅमेरामॅन राजेश गोडे यांनी. पाहुयात.
तुझे
घेऊ नंतर मी PrabandhBhumi News Maharashtra, आवाज जनतेचा जनतेपर्यंत. आज भुरीटेक ग्रामपंचायतमध्ये एक दारूविषयी
चर्चा
चर्चा झाली, त्याच्यामध्ये दारू बंद करण्याचा ठराव पारित करण्यात आला. त्याविषयी सरपंच या नात्याने तुमचं मत काय आहे?
ग्रामस्थांनी अ, जो मासिक सभेला जो आमच्याकडे विषय आला होता दारूबंदीचा, तो आम्ही ग्रामसभेमध्ये ठेवला. ग्रामसभेमध्ये ठेवल्यानंतर आम्ही ग्रामस्थांची विचारणा केली का गावा अ, तो अजेंडा अजेंड्यावरती विषय घेतला आणि गावकऱ्यांना विचारला का आपल्याकडे दारूबंदीचा विषय अजेंड्यावरती घेतला आहे. गावकऱ्यांना म्हणून अ, माझा अ, म्हणजे ते विषयाला गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे, तर सर्वांमध्ये गावकऱ्यांनी अ, सहमती दर्शवली, कोणीही विरोध अ, दर्शवला नाही आणि सांगितलं का आम्हाला अ, मंजूर आहे, येणारी पिढी येणारी पिढीचा जो होणारा नुकसान तो टाळला जाईल आणि अ, गावामध्ये व्यसनमुक्ती होऊन अ, चांगले अ, तरुण मुलं का अ, हे
लग्न लग्नाची तारीख काय आहे गावातली?
नोकर नोकरीला अ, चांगल्या पोरं नोकरीला लागतील म्हणून अ, आम्ही दारूबंदीचा निर्णय घेतला.
हां.
तसेच आपल्या सोबत माजी सैनिक पुंडलिक गोडे आहेत, त्यांचं मत काय आहे ते जाणून घेऊन या आपण.
ग्रामसभेमध्ये घेतलेल्या अहवालामध्ये आम्ही दारूबंदीची पूर्ण पडताळणी सांगून दाखवली त्यांना का असं असं गावामध्ये होत आहे. त्यामध्ये बरेचसे मुलं, छोटे छोटे लहान लहान मुलं दारू प्यायला शिकलेले आहेत आणि ती बंद करण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. आणि काही मुलांची दारूमुळं लग्न होऊन नाही राहिली.
त्यामुळं हा दारूबंदीचा विषय आम्ही घेतलेला आहे. तर त्यामध्ये गावाची पूर्णपणे सहमती असून हा विचार घेतलेला आहे. बस ना?
दारूबंदी तुम्ही कमिटी स्थापन केली का?
अ, ग्रामसभेमध्ये ठराव झाला, अ, अ, सर्वानुमते ठराव पास झाल्यानंतर अ, त्या ग्रामपंचायतीमध्ये दारू अ, बंदी म्हणून एक कमिटी स्थापन केली आहे. ते कमिटीचे अध्यक्ष म्हणून पुंडलिक बाळू गुडे म्हणून आहेत, उपाध्यक्ष भास्कर चंद्र शेवाळे आहेत आणि अजून पंधरा ते वीस सदस्य म्हणून नेमणूक केलेली आहे. त्या कमिटीवरती अ, दारू अ, दारूबंदी दारूबंदी कमिटी ही त्याच्यावर अ, दक्षता ठेवेल, त्याच्यावर लक्ष ठेवेल आणि त्याची पडताळणी करेल आणि सर्वस्व सर्व अ, जिम्मेदारी हे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि कमिटीची असेल.
तुम्ही त्याच्यासाठी काही दंड वगैरे दारूबंदीसाठी आकार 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 आकारलाय का?
अ, अ, ग्रामसभेमध्ये विचारलेल्या माहितीनुसार अ, अ, दारूबंदीसाठी म्हणजे जो दारू अ, पाडील किंवा एखादा आढळून आल्यास त्याच्यावरती दहा हजार रुपये असा दंड ठेवण्यात आल्या आलेला आहे आणि जो पकडून देईल त्याला पाच हजार रुपये म्हणून अ, बक्षीस म्हणून घोषित केलेलं आहे.
धन्यवाद साहेब. झाले तर तुमचं त्यावर मत काय अ- असेल?
त्याच्यावर आमचं मत चांगलंच असेल की गावामध्ये जर दारूबंद झाले तर गावामध्ये लोकांना त्रास होणार नाही, त्यांची पोरं सोरं दारू पिणार नाही. आणि बाकी पोरांना त्यांना बायका पण भेटतील, हे मत आहे माझं. कारण बरेचसे पोरांचे लग्न दारूमुळं मोडून राहिलेले आहेत, त्यामुळं आणि काही आजारी पडलेले आहेत, ते चांगले होतील.
अध्यक्ष म्हणून तुम्ही कुठली कारवाई करणार?
आम्ही त्यांच्यावर पूर्ण निर्णय घेऊन त्यांच्यावर पुढली पोलीस कारवाई करण्यात येईल. सापडल्यावर त्यांच्यावर दंड आकारण्यात येईल आणि दंड न दिल्यास त्याला सिद्ध पोलीस स्टेशनची हवा खावा लागेल.